आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पाचोरा येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, भुवनेश दुसाने, राकेश सुतार, राकेश बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस स्टेशन येथे खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. याविरोधात पत्रकारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. त्यामुळे जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी एकत्रित येत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. किशोर रायसाकडा यांच्यावरील गुन्हा रद्द करण्यात यावा. जुगार माफिया भोला पाटील याच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करण्यात यावे. जुगार माफिया भोला पाटीलला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे, असे निवेदन जिल्हाधिकारी जळगाव, जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांना सादर करण्यात आले. यावेळी नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत, नाशिक विभागीय अध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया समाधान मैराळे, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष प्राध्यापक विजय गाडे, जळगाव जिल्हा अध्यक्ष सुनोल भोळे, महिला जिल्हा अध्यक्ष भाग्यश्री पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे हरिभाऊ पाटील, जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हाध्यक्ष अय्याज मोहसिन तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. येणाऱ्या काळात मागणी पूर्ण न झाल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक येथे ढोल बजाव आंदोलन आणि अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल. तसेच येणाऱ्या काळात संपूर्ण राज्यभर आंदोलन पुकारण्यात येईल, असा इशारा नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत यांनी दिला आहे.
राकेश सुतारला मार्च महिन्यामध्ये जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतरही पोलीस निरीक्षकांचं प्रकरण दाबून टाकलं आणि पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई न करता साधी NC दाखल करून घेतली. त्यानंतर किशोरजी राय साकडाना यांनासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर जुगार माफियावर गुन्हा दाखल करण्याऐवजी किशोर राय साकडावर यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की किशोर राय साकडावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खंडणीचा, तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर जो जुगार माफिया आहे भोला पाटील, तर याच्यावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर 17 ते 18 गंभीर गुन्हे आहेत. जुगार माफियाला पोलीस प्रशासन हाताशी धरून पत्रकारांच्या जीवाशी खेळला जात आहे. त्यानंतर जो भ्रष्ट पोलीस निरीक्षक आहे अशोक कचरू पवार याने महिन्यातून 10 ते 12 लाख रुपये अवैध धंद्याची वसुली केली जाते, ती थांबली पाहिजे आणि अशोक कचरू पवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आजच्या ताबडतोब ताबडतोब पाचोरा पोलीस स्टेशनमधून तडकाफडकी बदल्या करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्या पुढच्या सोमवारी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक येथे बचाव आंदोलन आम्ही करणार आहोत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांवरील हत्ये कधी सहन केले जाणार नाही आणि लवकरात लवकर कर्तव्यदक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या या प्रकरणात जो जुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोकाट फिरतोय पाचोऱ्यामध्ये आणि पत्रकारांना ते घर सोडून बाहेर फिरावं लागतं खोटा गुन्हा दाखल करण्यामुळे. तर ही लोकशाहीची फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यांनी कारवाई न केल्यास आम्ही उग्र स्वरूपाचं नाबनग्न आंदोलन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या कार्यालयावर करणार आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी. माझं नाव जितेंद्र सिंग धनसिंग राजपूत. मी नाशिक विभागीय अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.